सुबोधनी तर खरं स्क्रिप्टच वाचली नाही, त्यांनी गोष्ट ऐकली आणि त्याला वाटलं की मला हे करायचं आहे. त्यामुळे त्याच्यातला दिग्दर्शक त्याला सांगत असावा कदाचित की हे कर, <laughs> म्हणून त्यांनी ती पटकन मान्य केलं.
हं. हो. हो.
सुबोध झाल्यानंतर रेणुकाताई आणि महेशदादा आधी आले होते ॲक्च्युली ऑन बोर्ड. तर त्या सगळ्या प्रोसेसमध्ये काय झालं की या कॅरेक्टर्सला मी समजावून सांगताना मला असं वाटलं की ते त्यांच्या त्यांच्या मनामध्ये त्या त्या कॅरेक्टर्समध्ये गोष्टी ॲड करत होते आणि ते सेटवर दिसलं की मला एक सांगायची गरज आहे पण त्यांच्याकडे चार त्याच्या ऑलरेडी गोष्टी आहेत, तर ते दिग्दर्शकाचं काम सोपं होऊन जातं. आणि मग तुम्हाला फक्त ना त्याला ते लहानपणी आपण एक चाक चालवायचं बघ, टायर, त्याला फक्त गाईड करायचं असतं की फार बाहेर जाऊ नको बाबा, बस इतकंच असतं, अजून काहीच नाही.
<chuckles> एक. <laughs>
त्यामुळे ते आपोआप चालत असतं.
पण ते कठीण असतं करायला.
ते तेवढं तेवढं तिथे तिथे फक्त लावायचं असतं बोट, बाकी काही नाही.
<laughs> आहे की नाही? <chuckles>